नगर शहरालगत असलेल्या स्टेट बँक चौक शहापूर ते मेहेकरी रस्त्याच्या निकृष्ट दर्जाचं काम सामाजिक कार्यकर्ते प्रकाश पोटे यांनी गावकऱ्यांसह बंद पाडलंय. नगर शहरालगत असलेल्या स्टेट बँक चौक शहापूर मेहेकरी रस्त्यावरील खड्ड्यात पडून आतापर्यंत अनेकांचे बळी गेले तर अनेक जण जखमी झालेत. लोकांचे जीव घेणारे हे खड्डे बुजवून रस्ता दुरुस्ती करावी या मागणीसाठी जनाधार सामाजिक संघटनेने अनेक वेळा राष्ट्रीय महामार्गाच्या अभियंत्यांच्या दालनात आंदोलन केली. या आंदोलनाची दखल घेत या रस्त्याच्या कामासाठी साठ लाख रुपये इतका निधी स्टेट बँक चौक शहापूर ते मेहेकरी दरम्यानच्या खड्ड्यासाठी मंजूर झालाय. हे खड्डे बुजवण्याच्या कामाला दोन दिवसांपासून सुरुवात करण्यात आली. मात्र शहापूर येथील पेट्रोल पंपासमोर खड्डे बुजवत असताना खडीत मातीचे मोठे प्रमाण असून डांबर चिटकत नव्हतं. त्यामुळे या कामाची पाहणी ग्रामस्थांच्या तक्रारीनंतर जनाधार सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष प्रकाश पोटे यांच्यासह कृष्णा बेरड, रामदास लगड, राम बेरड, ज्ञानदेव काळे, भानुदास नाटक, क अरुण नाटक यांच्यासह गावकऱ्यांनी केली असता एक दिवसापूर्वी बुजवलेले खड्डे हाताने आणि खोऱ्यानं सहज उकरले जात होते. त्यामुळे हे निकृष्ट दर्जाचं काम तातडीनं बंद करण्यात आलंय आणि अधिकाऱ्यांना बोलवून अधिकाऱ्यांनी देखील या निकृष्ट दर्जाच्या कामाची पाहणी केली. प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahmednagar.